निवेदन पण त्यांचंच आहे. ठीक आहे, आपण बोला, कंप्लीट करा.
सभापती महोदय, खरं तर तो विषय पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन तो काय आपल्या 289 मध्ये नाही. मी जो 289 मांडलेला आहे त्यामध्ये बेसिक पोलीस दलातील 531 जागांच्या भरतीसाठी पुण्यामध्ये भरती चालू आहे. खरं तर सरकारने 26,000 महिला पोलिसांची भरती करणार म्हटले होते, परंतु हे ठिकठिकाणी नेहमी उदाहरण असतं की याच्यात चेंगराचेंगरी होते, अव्यवस्था होते. आणि दुसरं, शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी मुंबईत आंदोलन करण्यासाठी शेतकऱ्यांना मुंबईत येण्यापासून रोखलं गेलं. सभापती महोदय, हे दोन्ही विषय जर बघितले, विशेषतः शेतकऱ्यांचं आंदोलन आणि ही जी पोलीस भरती आहे, महिला उमेदवार होत्या, वारंवार ह्या भरती आपल्यालाही चांगल्या पद्धतीनं माहिती आहे, महाराष्ट्रात ठिकठिकाणी भरती होते, बेरोजगारीचं प्रमाण मोठं आहे, त्यामुळे मुलं असतील मुली असतील मोठ्या प्रमाणावर या भरतीसाठी येत असतात. आणि सातत्यानं मागे मुंबईत सुद्धा असंच घडलं होतं की भर पावसात मुलं आणि मुली मला वाटतं राहिले होते आणि त्यांना एक सुविधा देण्याचा सातत्यानं एक मागणी होत असते. मला वाटतं याच्याविषयी कायमचं काहीतरी व्यवस्था करण्यासाठी भरती होत असताना सरकारने व्यवस्था करण्याची आवश्यकता आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, एक न्याय मागण्यासाठी शेतकरी मुंबईत येत असताना यांना रोखलं का, हा एक प्रश्न. एकीकडे सरकार शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवायला पुढाकार घेत नाही आणि एकीकडं मला असं वाटतं अशा पद्धतीनं शेतकऱ्यांना थांबवण्याची भूमिका घेत आहेत. हे सगळं होत असताना, कायदा सुव्यवस्थेचा विषय होत असताना सत्ताधारी पक्षाच्या मंडळींनी काही मुद्दे निश्चित मांडले आणि हे मुद्दे मांडले असताना, चर्चा होत असताना आम्हालाही संधी दिली पाहिजे.
होईल
एकाच बाजूनं 3-3 4-4 लोक बोलतात आणि आम्हाला विरोधी पक्षाला म्हणजे बोलूच द्यायचं नाही, ही भूमिका सातत्यानं सभापती महोदय होती.
ते होईल, बाकी भेटायले ती मांडायची नाही. उत्तर आहे का लक्षवेधी?
मग आता कोणता विषय अजून कोर्टात गेला का नाही गेला, ऑनलाईन वकिलांनी याचिका दिलेली आहे, अजून तिचं काहीच नाही. या केसमध्ये CIDने क्लोजर रिपोर्ट दिलेला आहे सभापती महोदय. सरकारने 1.5 वर्षापूर्वी SIT लावलेली आहे. सरकारच्या हातात या सगळ्या गोष्टी आहेत. आणि मग असं असताना SIT लावलेली आहे, 1.5 वर्ष झाली, मागच्या नागपूरच्या अधिवेशनात मुख्यमंत्र्यांनी जाहीर केली होती, गृहमंत्र्यांनी. हे सगळं असताना आपल्या सन्मान्य सभागृहाच्या सदस्या चित्राताई वगैरे आणखी 2-3 जणींनी भूमिका मांडल्या. आता चित्राताईंनी मागच्या काळात पूजा चव्हाणांची भूमिका फार ताकदीनं मांडली होती. संजय राठोड मंत्र्यावर आरोप होत होते, संजय राठोडावर आरोप होत होते. आता हे आपण विसरतो का? मग पूजा चव्हाणचं काय झालं हे पण आपण विसरतो का? एकीकडे एक बोर्ड दाखवत असताना मला असं वाटतं, मी चित्राताई सातत्यानं या भूमिका घेत असताना मला असं
शांतता राखा.
वाटतं या सगळ्या विषयात सीआयडीचा क्लोजर रिपोर्ट आहे, SIT याच्यामध्ये घोषणा झालेली आहे आणि म्हणून मला असं वाटतं जे विषय न्यायालयात आहे, ज्या विषय SIT आहे, CID आहे, या सगळ्या गोष्टी झालेल्या असताना मला असं वाटतं सभागृहाच्या निदर्शनास मी याही विषय आणून देऊ शकतो.
जागेवर बसून बोलू नका.
दिशा सॅलियनचा जो काय मृत्यू झाला, निश्चित सरकारला वाटलं, सरकारने SIT नेमलेली आहे, पुन्हा तपास करावा, काय अडचण नाही. सीआयडीने क्लोजर रिपोर्ट दिला आहे, CID यंत्रणा आपलीच आहे, SIT सरकार नेमली, 1.5 वर्ष झालं सरकार SIT काय करते हा माझा प्रश्न आहे. आणि या सगळ्या विषयामध्ये जाणीवपूर्वक राजकारण करणं, आणि मला असं वाटतं या सगळ्या ह्याच्यात जर ह्या भूमिका असेल तर एका महिलेविषयी वेगळी भूमिका, पूजा चव्हाणविषयी सुद्धा तीच भूमिका असली पाहिजे, काय हरकत नाही. आज पूजा चव्हाण याच्यात आरोप असणारे मंत्री या राज्याच्या मंत्रिमंडळात मंत्री आहे आणि मग याच्याविषयी सुद्धा मला असं वाटतं तीही महिलाच आहे, हीही महिला आहे, महिलांचा आदर आपण निश्चित करतो. परंतु मला असं वाटतं राजकीय हेतून एखाद्या विषयाकडे लक्ष वेधणं आणि एखादा विषय बाजूला ठेवणं, सभापती महोदय, हे मला वाटतं हे सभागृहाचा वापर राजकीय व्यासपीठ म्हणून होतोय. जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी मग या सभागृहाचा उपयोग झाला पाहिजे. सातत्यानं आम्ही काळ्या फिती लावून आलोय सभापती महोदय, कारण आम्हाला नियमाने कायद्याने या सभागृहात काम होत नाही. अधिकारी सुद्धा इथं बसलेले, मी पुन्हा आरोप करतो या अधिकाऱ्यावर की याच्यात तुम्ही वेगवेगळे हे लिहिता आणि दुसरं कोणतंही कामकाज घेता तुम्ही. आज तुम्ही दिवसाच्या कामकाजाचा क्रम ठरलेला असताना दुसरं कामकाज घेता. अधिकारी सुद्धा जबाबदार आहे सभापती महोदय, याला नियमानुसार काम करत नसतील तर या अधिकारी सुद्धा जबाबदार आहे, या अधिकाऱ्यावर सुद्धा कारवाई करावी लागेल आपल्याला, हे बसलेले जे कोणी असेल ते. कारण हाऊस ऑफ बिझनेस सभापतींना सजेस्ट करणं या सचिवांचं काम आहे, परंतु तुम्ही मनात येईल तशी चर्चा, मनात येईल त्या विषय घेताय. सभागृहाचं काय आहे का नाही प्रतिष्ठा? ग्रामपंचायतमध्ये सुद्धा अजून अशा पद्धतीनं चालत नाही. ग्रामपंचायतीमध्ये सुद्धा एकेका माणसाला, सर्वसामान्य माणसाला अधिकार आहे आणि इथं जर अशा पद्धतीनं सभागृहाचं कामकाज नियमाने कायद्याने चालत नसेल तर सभापती महोदय, या राज्याचा एक आदर्श देशातले बरेच राज्य घेत असतात. या राज्यामध्ये अशा पद्धतीनं जे कामकाज होतं, मला वाटतं तुम्हाला येणार का अनुभव येईल. लोकसभेमध्ये, राज्यसभेमध्ये ज्या सभापती अध्यक्षाबरोबर ज्यावेळेस बैठका होतात त्या आपल्या राज्याच्या कामकाजाचा आदर्श घेतला जातो सभापती महोदय. आणि मग माझं म्हणणं आहे की नियमाने काम होऊन जाऊ दे ना, चला जे कागदार असेल, जे नेमलं असेल त्याची चर्चा करायची तयारी आहे. त्या दोन लोकांना संधी देतात, आमच्या दोन लोकांना देत जा संधी. नियम सांगतो अर्धा तास, अर्धा वेळ त्यांना, अर्धा वेळ आम्हाला. इकडं वेळ नाही, इकडं वेळ देता तुम्ही आणि इकडं बघत सुद्धा नाही तुम्ही. या बाजूला जरा डाव्या बाजूला तुमच्या बघत चला. तुम्ही पण माझ्यासारखी काळी फीत, तुम्ही काळा शर्ट घातलेला आहे.
तुम्ही सुद्धा तुम्हाला फीत लावता येत नाही म्हणून तुम्ही आमचा कार्यक्रम तुम्हाला माहिती होता म्हणून तुम्ही काळा शर्ट घातलेला आहे सभापती महोदय, कारण काही गोष्टी तुम्हालाही व्यक्त होता येत नाही. त्या खुर्चीवर बसल्यावर जसं पाण्यातल्या मासाचे अश्रू कोणाला दिसत नसतात तसं त्या खुर्चीवरच्या सुद्धा काही गोष्टी लोकांना बाकीच्यांना कळत नसतात. त्यामुळे आमच्या भूमिकेशी तुम्ही सहमत आहात. तुम्ही काळा शर्ट घालून आला त्याच वेळेस आम्हाला लक्षात आलेलं आहे. आणि सभापती महोदय म्हणून जरा तुम्ही डाव्या बाजूकडे जास्त बघत झाला, उजव्या बाजू हे सगळे मंत्री बसलेले असतात, सगळे लोक असतात, रोज मंत्र्यांना भेटत असतात, आमच्या भूमिका ऐकल्या पाहिजे. आणि म्हणून हे सगळं होत असताना या सगळ्याविषयी जर चर्चा करायची तर चर्चेला वेळ ठेवा. आता काल आम्ही चर्चा मागितली, नागपूरच्या दंगलीविषयी आम्ही चर्चा मागितली, कायदा सुव्यवस्थेविषयी चर्चा मागितली, कुठे वेळ दिला जातो, कुठे वेळ दिला जातो? आणि म्हणून माझं म्हणणं आहे की नियमाप्रमाणे या सभागृहाचं कामकाज व्हावं. जे काही दिवसाच्या कामकाजाचा क्रम आहे, तुम्हाला काय ठेवायचं टाइम टेबल ठेवा, आमचं काय हरकत नाही, आम्ही रात्री 12 पर्यंत बसायची आमची तयारी. पण मला असं वाटतं दिवसाच्या कामकाजाच्या क्रमानुसार काम झालं पाहिजे आणि दोन्ही बाजूंना योग्य तो न्याय दिला पाहिजे असं मला वाटतं. मी ज्या भूमिका मांडलेल्या आहेत 289च्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या आणि पोलीस भरतीच्या आणि जी न्यायालयीन जी केस चालू आहे त्याच्याविषयी मी भूमिका मांडली आहे. सभापती महोदय, मला असं वाटतं निश्चित आपण संवेदनशील आहात, आपण सर्वसामान्य कार्यकर्त्यातून या खुर्चीपर्यंत पोहोचलेले आहात. निश्चित या सगळ्याविषयी आपण या राज्य सरकारला योग्य ते निर्देश द्याल. धन्यवाद.